आर्थिक स्वातंत्र्य मिळण्यासाठी संपत्तीच्या उभारणीसह संरक्षणाची लक्ष्ये निश्चित करणे आता हे स्मार्ट विचार करणे आहे, होय ना? नमस्कार, मी आहे तुमचा शुभचिंतक राहुल. मी तुम्हाला एका प्लॅनची ओळख करून देतो जो तुमच्या जीवनात शक्य तेवढ्या सर्वोत्तम मार्गाने वाढ घडवेल, ज्याचं नाव आहे SBI life smart wealth builder. हा असा एक प्लॅन आहे ज्याच्या सहाय्याने विविध फंड्समध्ये गुंतवणूक करून तुम्हाला लाईफ इन्शुरन्स आणि संपत्ती निर्मिती असा दुहेरी फायदा मिळतो. हे नक्कीच ह्या प्लॅनचे ठळक वैशिष्ट्य आहे. तर मी आता तुम्हाला अन्य फायदे समजावून सांगतो. जेव्हा तुम्ही हा प्लॅन घेता, जिवंत असल्यास तुम्हाला फंड व्हॅल्यू एक रकमी मिळेल. जरी समजा तुम्ही सोबत नसलात तरी एक रकमी किंवा हप्त्यांमध्ये म्हणजे इन्स्टॉलमेंट्समध्ये मिळणाऱ्या डेथ बेनिफिटमुळे तुमचे कुटुंब सुरक्षित असते. ह्या पॉलिसी दरम्यान मिळणारे अन्य लाभ आहेत तुमच्या पेआउट्सना जोराची चालना देण्यासाठी 10व्या पॉलिसी वर्षाच्या अखेरीस आणि त्यानंतर मुदतपूर्तीपर्यंत दर 5व्या वर्षी मिळणाऱ्या गॅरंटीड ॲडिशन्स, गुंतवणुकीच्या तुमच्या गरजांसाठी साजेशी ठरणारी स्विचिंग आणि प्रीमियम रिडायरेक्शन लवचिकता मिळते. आता तुम्ही पुढे जाऊ शकता आणि तुमची सर्व स्वप्ने आत्मविश्वासाने साकार करू शकता. SBI life smart wealth builder सोबत नियोजन करा आणि तुमच्या जीवनात मोठे यश मिळवा. आम्ही भारतभरातील आमच्या ग्राहकांच्या अपेक्षांच्या पूर्ततेसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतो आणि आमचे संतुष्ट ग्राहक हेच त्याचे प्रमाण आहे. तुम्हाला कोणतीही समस्या असल्यास आमच्या संपर्कात रहा.